हो, मी 2-3 दिवस आले माहेरी.
येस.
काय बोलले तुम्ही?
अगं नको ना जाऊ.
का नको जाऊ?
अगं आई, तू गेली ना आम्हाला नाही करमत.
हो ना आजी, नका ना जाऊ तुम्ही.
आले जाऊन लगेच.
नको ना जाऊ आई.
जाऊ दे ना, कशाला बोलतो, एवढी आठवण येते का?
बरं नाही जात मी.
आई, आवडलं का तुझं?
आत्या, परत तुम्ही किती दिवसांनी येणार आहे?
नातांडव बोलत्यात, नको जाऊ. माझ्याशिवाय करमत नाही त्यांना.
अहो ग, तू पोरांना सांगितलं नाही समजून, तिला काम आहे म्हणून.
सांगितलं का?
हा, आवर लवकर, सांगितलं यांना.
तुम्हाला एवढी काय काय झाली?
घाई नाही, उशीर होईन तुला.
उशीर झाला तर नाही जायची मी.
उशीर नको करू, आवर लवकर, जा पटकन.
आता नाही जायचं मला. जाग पोरी, मला पाणी आण.
बरं आजी, आणते मी.
अय, मला मस्तपैकी ना थंड सरबत करू आण चांगला.
हाताने करून प्या चांगलं थंडगार.
जाग, मला काहीतरी खायला आण मला.
बरं आजी, आणते खायला.
चांगली भारी, एक नंबर. काहीतरी पोरी, असं तिखट खाऊ वाटलं मला चांगलं.
आजी, जा तुम्ही, कर म्हणा आम्हाला.
नको ना जाऊ आई.
हो, उठा मग आणि काहीतरी बनवून द्या आजीला चांगलं.
आई, लवकर या जाऊ ना बरं का.
नको ना जाऊ, आम्हाला नाही करमत.
मी झोप होते आता, ते मला झोप आली.
कसं म्हणत होता नको जाऊ आई. कळलं का आता आजी कशी येते?
हा ना बाबा.
तुम्हाला तर करमत नव्हतं ना आजीशिवाय.
जाऊन द्या आजीला आता, 3-4 दिवस काय 5-6 दिवस कराय ना तिकडच.
म्हणून मी बोललो जा बाई तू.
काय बोलले तुम्ही?